हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, हे एम पी एस सीची साईट आहे आणि हे साईट मी अशासाठी ओपन केलेली आहे की बरेच विद्यार्थ्यांचे जे कंबाईन ग्रुप सीची मेन्स एक्झामचा फॉर्म भरताना त्यांना अडचणी येत आहेत. तर ती अडचण काय आहे हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी एक हा व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्हालासुद्धा अशी अडचण येत असेल तर तुम्हीसुद्धा मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगून सांगा की तुम्हाला नेमकी अडचण काय येते. आता ह्या मुलाने मला I D, user I D आणि प्रोफा पासवर्ड दिलेला आहे. तर मी त्यावरून त्याचं ते बघितलं तर तो बोलला, सर मला असा असा प्रॉब्लेम येते. त्याची जे एक तो ज्या ज्या पोस्टसाठी एलिजिबल असायला पाहिजे त्या त्या पोस्टसाठी एलिजिबल दाखवत नाही आहे. तर त्या विद्यार्थ्याचं मी दाखवते बघा काय. तर कंबाईन ग्रुप सीसाठी जे मेन्स एक्झाम आहे, तर बघा इथं ते फॉर्म सुरू झाले आठपासून. तर हे सगळ्यात शेवटचं दिसतं तुम्हाला. तर हे आठ क महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा सगळ्यात शेवटचा जो कॉलम आहे त्या कॉलममध्ये इथं व्ह्यूचं बटन दिसते. त्या व्ह्यूच्या बटनवर क्लिक केल्यानंतर इथे असं येतं की जे फॉर्म जे विद्यार्थी जे कंबाईन थ्रीची जे पास झालेले आहेत, कंबाईन ग्रुप सीची जे एक्झाम पास झाले, म्हणजे मेन्सचा जो फॉर्म भरण्यासाठी ही साईट आहे. तर मी ओपन केलं आहे बघा. आता इथं चेक एलिजिबिलिटी दिसते तुम्हाला, हे ब्ल्यू ब्ल्यूमध्ये चेक एलिजिबिलिटी दिसते. तर या मुलाचं टायपिंग झालेली आहे, याची इंग्लिश फोर्टी झालेली आहे आणि ह्यानी जवळजवळ म्हणजे प्री एक्झामच्या आधीच त्याची जी टायपिंग झालेली आहे आणि त्यांनी ते सगळं अपडेट केलेलं आहे त्याच्या प्रोफाईलमध्ये. तरीसुद्धा त्याची त्याची एलिजिबिलिटी बघा काय दाखवते, चेक एलिजिबिलिटी दाखवते. आता आता तो खरं तर त्याची इंग्लिश फोर्टी झालेली आहे, त्यामुळे त्याला टॅक्स असिस्टंट आणि इंडस्ट्री इन्स्पेक्टर आणि टेक्निकल असिस्टंट हे डायरेक्टर ऑफ इन्शुरन्स अशा काही पद दिलेले आहे त्याच्यामध्ये. ह्याच्यासाठी तो काही बऱ्याच पदासाठी पात्र नाही आहे. तर बघा आपण बघू, चेक एलिजिबिलिटी क्लिक करतो मी. आता बघा इथं दिसते, आता industry inspector you are not eligible दाखवते पोस्टसाठी आणि टॅक्स असिस्टंटसाठी you are not eligible दाखवते बघा सेकंडचा. आणि फक्त तो टेक्निकल असिस्टंट डायरेक्टर ऑफ इन्शुरन्ससाठीच एलिजिबल दाखवते. बाकीचे जे पोस्ट बेलिफ आणि क्लर्क आहे याच्यासाठी सुद्धा एलिजिबल नाही आहे. आणि क्लर्क टायपिस्ट मराठी इंग्लिश त्यासाठी सुद्धा तो एलिजिबल नाही आहे. तर अशीच प्रॉब्लेम जर तुम्हाला येत असेल तर तुम्ही मला कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगा नेमकी तुमची अडचण काय आहे फॉर्म भरतानाची. तर मी आयोगाला कॉलसुद्धा केला ह्यावर, तर आयोग बोलले की तुम्ही आणखीन एक दोन दिवस वाट बघा, तुमचं ते प्रोफाईलमध्ये व्यवस्थित होऊन जाईल. जर तुमचंसुद्धा असं होत असेल तर मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून मी पुन्हा उद्या कॉल करून आयोगाला हे साईडवर असं काय का बरं दाखवते त्याच्याविषयी विचारणा करेल.
आणि I hope तुमच्या असं होत नसेल आणि अशा बरेच कॅन्डिडेट्सचं होते. दोन तीन विद्यार्थ्यांनी मला हे क्वेरीज पाठवली की सर हे बघा माझी प्रोफाईलमध्ये असं असं दाखवते, म्हणजे हे एलिजिबिलिटी दाखवते, हे you are not eligible दाखवते, त्या या पोस्टसाठी एलिजिबल नाही, या पोस्टसाठी सुद्धा एलिजिबल नाही, फक्त एकच पोस्टसाठी एलिजिबल दाखवते. आणि खरं तर बेलिफ आणि क्लर्क हे जे पोस्ट आहे यासाठी इंग्लिश फोर्टीज टायपिंग पाहिजे, तर ह्यासाठी सुद्धा तो एलिजिबल ठेवलेला नाही, काय कारण माहिती नाही. आणि clerk typist Marathi English, Marathi किंवा इंग्लिश या दोनपैकी एक पाहिजे, तर याची म इंग्लिश फोर्टी आहे, तर ह्या प या पदासाठी सुद्धा तो एलिजिबल पाहिजे होता, पण तो इथे not eligible दाखवते. तर अशा प्रॉब्लेम्स क्रिएट होत आहेत विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्याच्या वेळेस. म्हणजे सु फॉर्म भरण्यापासून विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम फेस करावं लागतात, तर शेवटी सिलेक्शनपर्यंत अशा बरेच अडचणी विद्यार्थ्यांच्या समोर येतात. म्हणजे त्यांनी अभ्यास करावा की ह्या अडचणींनाच टाईम वेस्ट करावा, हा मला एक प्रश्न पडलेला आहे. आयोगाला हा आयोगाला ह्या गोष्टी समजायला पाहिजे की छोट्या छोट्या गोष्टी विद्यार्थ्यांना खूप त्रासदायक ठरतात, त्यांना अभ्यासामध्ये त्यांचं लक्ष लागत नाही अशा गोष्टीमुळे. कारण एक्झाम पास होऊन या या विद्यार्थ्याला पंचावन्न प्लस मार्क्स आहेत प्रीमध्ये, तर आणि तो एलिजिबल दाखवत नाही, म्हणजे त्याला तो त्याचे ते मला काय वाटत असेल की नेमकं काय होईल बाबा असं नाही का. तर त्याने मला हे पाठवलं, तर मी चेक करून बघितलं तर खरंच त्याचे तो बऱ्याच पोस्टसाठी एलिजिबल नाही आहे. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमचे जे प्रॉब्लेम्स असतील मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून मी उद्या उद्या परवा आयोगाला कॉल करून हे का बरं असं होतं आहे याची विचारणा करून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल की नेमकं काय प्रॉब्लेम झाला आहे ते. तर thank you so much.